न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
Sangamner शहरातील घोडेकर मळा येथील रहिवासी आणि गेली 17 वर्षे देशसेवेत कार्यरत असलेले CRPF जवान संदीप घोडेकर वय 38 यांचे नवी दिल्ली येथे कर्तव्य बजावत असताना हृदयविकाराच्या झटक्याने मंगळवारी 15 जुलै रोजी पहाटेच्या सुमारास निधन झाले. बुधवारी त्यांच्या पार्थिवावर प्रवरा नदीच्या तीरावर शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. जवान संदीप घोडेकर यांनी छत्तीसगडमधील नक्षलग्रस्त भागात अनेक वर्ष सेवा बजावली. त्यांनी संकटग्रस्त भागातील कर्तव्य दक्षतेसह देशासाठी झुंज दिली होती. काही महिन्यांपूर्वीच त्यांची दिल्ली येथे बदली झाली होती, परंतु कर्तव्यावर असतानाच त्यांनी अखेरचा श्वास घेतलाय. त्यांचे पार्थिव मंगळवारी रात्री दिल्लीहून पुण्याला विमानामार्गे आणण्यात आले आणि नंतर शासकीय वाहनाने संगमनेरला हलविण्यात आले. भाऊसाहेब थोरात क्रीडा संकुलात अंतिम दर्शनासाठी पार्थिव ठेवण्यात आले होते. त्यानंतर त्यांच्या घरी नेण्यात आले आणि अंत्ययात्रेला घोडेकर मळा येथून सुरुवात झाली. अंत्ययात्रा अकोले नाका, माळीवाडा, तीनबत्ती चौक, मेन रोड मार्गे प्रवरा नदीच्या तीरावर पोहोचले. मार्गभर भारत माता की जय, वंदे मातरम, संदीप घोडेकर अमर रहे अशा घोषणांनी वातावरण दुमदुमून गेले. शेवटच्या निरोपाच्या वेळी पत्नी वर्षा घोडेकर आणि मुलगा यश घोडेकर यांनी पुष्पचक्र अर्पण करत जय हिंदचा नारा दिला. या क्षणी उपस्थितांचे डोळे पाणावले.
मान्यवरांना विनंती आहे, आपलं नाव या ठिकाणी घेतलं जाईल. कृपया आपण माईक जवळ यायचं आहे, जेणेकरून आपल्याला या श्रद्धांजलीचा कार्यक्रम हा पटकन वेळेमध्ये घेता येईल. धन्यवाद. यानंतर नवनाथ बुवा आपल्या तालुक्यातील.
संपूर्ण शहराने आपल्या शूर सुपुत्राला मानाचा मुजरा दिला. अंत्यसंस्कारासाठी प्रशासन, राजकीय, सामाजिक क्षेत्रातील अनेक मान्यवर अधिकारी आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रांताधिकारी अरुण उंडे, उपविभागीय police अधिकारी डॉक्टर कुणाल सोनवणे, वरिष्ठ police निरीक्षक रवींद्र देशमुख, मुख्याधिकारी रामदास कोकरे, प्रशासन अधिकारी प्रल्हाद देवरे, माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे, माजी नगराध्यक्षा दुर्गाताई तांबे, थोरात सहकारी साखर कारखान्याचे संचालक इंद्रजित थोरात, आमदार अमोल खताळ यांच्या पत्नी नीलम खताळ, आमदार सत्यजित तांबे यांच्या पत्नी डॉक्टर मैथिली तांबे, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट जिल्हाध्यक्ष कपिल पवार, शिंदे सेना शहर प्रमुख विनोद सूर्यवंशी, भाजप शहराध्यक्ष पायल ताजने, स्वराज्य सैनिक संघटनेचे अध्यक्ष मेजर प्रकाश कोटकर, माजी नगरसेवक ज्ञानेश्वर करपे, आप्पाशेठ केसकर, नितीन अभंग, रमेश काळे, राहुल भोईर, शशांक नामन आदी उपस्थित होते.
शासकीय पुष्पांजली अंत्यसंस्कार सोहळ्यासाठी संगमनेरमधील सर्व शासकीय आणि प्रशासकीय पदाधिकारी, आजी माजी लोकप्रतिनिधी, सर्व पदाधिकारी
अंत्यसंस्कारावेळी CRPF आणि police दलाच्या वतीने हवेत बंदुकीच्या फैरी झाडून शासकीय मानवंदना देण्यात आली.
मानवंदना
न्यूज सुपर वनसाठी दिनेश बांगर, संगमनेर.